ब्रेकिंग हंड्रेड नंतर घडामोडी विस्तारित स्वरूपामध्ये पाहूयात. Bhandara जिल्हा हा भाताचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भात शेती केली जाते. वाढलेले खतांचे आणि कीटकनाशकांचे दर आणि आसमानी संकटामुळे शेतकरी नेहमीच हवालदिल झालेला असतो. दोन हजार बावीसला धान उत्पादक शेतकऱ्यांना सरकारकडून हेक्टरी पंधरा हजार रुपये बोनस देण्यात आला होता. त्यावरून वाढ करून दोन हजार तेवीसला हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्यात आला होता आणि यावर्षी त्यामध्ये वाढ होईल अशी अपेक्षा असतानाच हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी धानाला हेक्टरी वीस हजार रुपये बोनस जाहीर केला. त्यामुळे शेतकऱ्यांचा पूर्णपणे भ्रमनिरास झालेला आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
Bhandara जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रात भात उत्पादकांच्या, धान उत्पादकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. अशातच जर बघितलं असेल तर काल हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी बोनस जाहीर केला, ते म्हणजे वीस हजार रुपये. मात्र शेतकऱ्यांना अपेक्षा होती पंचवीस हजार रुपये. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांसोबतच आपण त्यांचे मतं जाणून घेऊया की खरंच तुम्ही या बोनसबद्दल समाधानी आहात का, काल जाहीर केलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी त्या संदर्भात. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय सांगाल, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी बोनस जाहीर केला, आपण समाधानी आहात का?
नाही, आम्ही समाधानी आहात नाही, कारण निवडणुकीआधी मुख्यमंत्र्यांनी असे म्हटले होते की आम्ही पंचवीस हजार रुपये हेक्टरी देऊ आणि आता शेवटच्या दिवशी वीस हजार रुपये हेक्टरी देऊ असे घोषणा केली. पण कारण परवडत नाही शेती, हा या जिल्ह्यामध्ये भरपूर शेती होते आणि वरून निसर्ग कोपतो म्हणून कीटकनाशकं पण गगनाला भाऊ चुंबत आहेत आणि हे शेती परवडायलायक राहिली नाही. म्हणून शासनाला अशी नम्रतेची विनंती आहे की आपण पंचवीस हजार रुपये निवडणुकीआधी म्हटले ते निवडणुकीआधी म्हटले ते शब्द पूर्ण करावे आणि आम्हाला शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये आर्थिक सहाय्य द्यावे.
जसा सरांनी आपला वीस हजार रुपये बोनस जाहीर केला, त्याच्यात आमची शेतकऱ्याची नाराजी आहे. कारण की कसा आता खताचे भाव वाढले आहेत आणि कीटकनाशकाचे कीटकनाशकाचेही मोठ्या प्रमाणात भाव वाढलेले आहेत आणि काही वातावरणामुळे आता मागच पाऊस आला, त्याच्यामुळे धानाचे नुकसान झाली, त्याची म्हणजे आमचे उत्पन्न कमी झाले तर आणि खर्च आहे खूप प्रमाणात, त्याच्यामुळे आम्हाला हेक्टरी तरी पंचवीस हजार रुपये खर्च द्यावा अशी मी विनंती करतो शासनाला.
नाही, समाधानी तर नाही, कारण शेतकऱ्यांसाठी आता आता जो आहे हे खर्च, लागवडीला खर्च खूप वाढत आहे, त्याच्यामुळे ते पंचवीस हजार जे म्हटलं होतं ते त्यांनी पंचवीस हजार रुपये द्यावं अशी आमची शेतकऱ्याची मनापासून इच्छा आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब करतील असे आमची शेतकऱ्याची मनापासून असं आम्हाला वाटते.
बघू शकता की देवेंद्र फडणवीस हे पंचवीस हजार रुपये बोनस करू शकतात, जरी त्यांनी गोंदियाच्या सभेत म्हटलं असतं, मात्र आज काल ज्या वीस हजार रुपये बोनस त्यांनी जाहीर केलं, मात्र शेतकऱ्यांकडून आपण त्याचे मतं जर जाणून घेतलं, शेतकरी खऱ्या अर्थानं कुठेतरी नाराज आहे, कुठेतरी भ्रमनिरास झाला आहे असं शेतकऱ्यांकडून आता दिसून येत आहे. Tejas Mohature, N D T V Marathi, Bhandara.